येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या चरणावर नतमस्तक होतो. संत सद्गुरू बाळूमामाच्या चरणावर नतमस्तक होतो. का होतो, कशामुळे होतो, ऐका. हे मृत्यू लोक आहे माझ्या सज्जन मायबाप हो. आणि या मृत्यू लोकामध्ये जर आपल्या जीवनाचा उद्धारच करून घ्यायचा असेल तर संताशिवाय जीवनाचा उद्धार होऊ शकत नाही. ज्या दिवशी तुम्हा आम्हाला संत भेटतील, ज्या दिवशी तुम्हा आम्हाला संतांचं दर्शन होईल, ज्या दिवशी तुम्ही आम्ही संतांच्या चरणावर साष्टांग दंडवत घालू, त्या दिवशी समजायचं आपलं पुण्य उदयाला आलं. तसं या बावन्न फाट्यावरती गेली पाच दिवस झालं हा सोहळा सद्गुरू संत बाळूमामांच्या बगा क्रमांक चारच्या समोर होत आहे. सद्गुरू संत बाळूमामाचं दर्शन तुम्हाला मला प्राप्त होत आहे. त्या अर्थी आपलं भाग्य उदयाला आलं असं समजावा. भाग्य कधी उदयाला येतं तर तुकोबाराय सांगून जातात, अरे देव भेटला तर देव देव तुमचा उद्धार करेल का नाही करेल सांगता येत नाही. का तर देवापाशी द्वैत आहे. कसं द्वैत आहे? भक्ता राखे पायापाशी आणि दुर्जनासी संवारी. देव भक्ताचं पालन करतो आणि दैत्याचा संहार करतो. पण संताचं तसं नाही. संताच्या चरणात सामान्य जीव नतमस्तक झाला, संतांचं चरण प्राप्त तुम्हा मला झालं की संत या देहाचा उद्धारच करतात. मी सांगत नाही, संतांचं ब्रीद आहे. यारे यारे लहान थोर याची भलती नारी नर, हा करावा विचार, नलगे चिंता कोणाची हो. यारे यारे लहान थोर याची भलती नारी नर, करावा विचार, नलगे चिंता कोणाची. यारे यारे लहान थोर, याची भलती नारी नर, याची भलती नारी नर, यारे यारे लहान थोर, याची भलती नारी नर, हा करावा विचार कोणाची हो. यारे यारे लहान यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार नलगे चिंता कोणाची. संतांचा ब्रीद आहे, कुणी या त्याचा उद्धार संत करतात. पुण्यवान आला तरी उद्धार, पापी आला तरी उद्धार, पुण्य करणारा आला तरी उद्धार, पाप पाप करणारा आला तरी उद्धार, लहान आला तरी उद्धार, मोठा आला तरी उद्धार, लहान वयातला मुलगा आला तरी उद्धार, आणि उत्तम व्यक्ती आला तरी उद्धार. संतांचं ब्रीद आहे, संतांचं चरण तुम्हाला प्राप्त झालं रे झालं की संत जीवाचा उद्धार करतात. कारण का संत तुमच्या आमच्या करता आले. अवतार तुम्हा या कारण.